ए, लाव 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 लाव.
लाईट असू दे, लाईट असू दे. हा, थोडं. हा सर समोर. हा सर समोर. सर हात काढ एक मिनिट. हात हात खाली घ्या.
नमस्कार, मी श्रीनिवास पाटील. नुकताच मला वालचंद कॉलेजच्या ग्लोबल अल्युमिनाय मीटमध्ये वालचंद गौरव पुरस्कार बांधकाम क्षेत्र हा पुरस्काराने मला सन्मानित केलं आणि हा सन्मान सांगलीकरांसाठी समर्पित करायचं म्हणून मी आज सगळ्यांना इथे बोलवलं होतं. सगळ्या सांगलीकरांच्या वतीनं आज मला इथे सत्कार करताना त्या सत्कारातून आजपर्यंत केलेल्या सांगली शहरासाठी केलेलं काम आणि भविष्यात करावयाचं काम याच्या संदर्भात मला या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की हा जो पुरस्कार मिळाला आहे वालचंद कॉलेज गौरव पुरस्कार, या माध्यमातून भविष्यात काम करताना ह्या शहरासाठी, ह्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी तर विशेष काम करावं असं मी ठरवलं आहे. आणि त्यासाठी या शहरातील आपल्यासारख्या सगळ्याच मंडळींना मी आवाहन करतो की आपल्या काही सूचना, काही कल्पना या शहराच्या या ग्रामीण भागाच्या विकासासाठी जर असतील तर तुम्ही आम्हाला निश्चितपणे संपर्क साधा. मी त्या माध्यमातून आपल्याला या शहरासाठी आणि या परिसरासाठी चांगलं काम उभं करता येईल. सोनाई ग्लोबल फाउंडेशनच्या वतीनं हा उपक्रम करायचा आम्ही निश्चित केलेला आहे आणि आपल्या सांगलीकरांच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आज इथे उपस्थित असताना आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो.